नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
प्रियंका गायकवाडचा आज वाढदिवस, अनेकांनी दिल्या गायकवाडला वाढदिवसाच्या शुभेच्छा व शुभकामना. आज दहा एप्रिलला अभियंता कुमारी प्रियंका गायकवाड हिचा वाढदिवस असून तो संध्याकाळी भद्रावती तालुक्यातील शेगाव बुजरुक येथे उत्साहात व थाटात साजरा होत आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने अनेकांनी तिला भ्रमणध्वनीवरून व्हॉट्सअप संदेशांच्या माध्यमातून व प्रत्यक्ष भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. ती एक उच्च शिक्षित असून सध्या स्पर्धा परीक्षेची चंद्रपुरात तयारी करीत आहे. गत तीन वर्षांपासून ती महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचल व्हॉट्सअप ग्रुपची एक सदस्य आहे. तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सहज सुचलनच्या मुख्य मार्गदर्शिका मुख्य मार्गदर्शिका मायाताई कोसरे, अधिवक्ता मेघा धोटे, विजया भांगे, अश्विनी दीक्षित, सुनीता महाजन, प्राध्यापक वैशाली राऊत, सीमा पाटील, अर्चना सुतार, चैताली आत्राम, मंगल मिसाळ, नैना झाडे, अधिवक्ता कविता मोहरकर, मेकअप आर्टिस्ट कल्याणी सरोदे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. याशिवाय सहज सुचलनच्या मुख्य संयोजिका रंजू दिलीप मोडक, विद्या पिंजरकर, सहसंयोजिका नलिनी आडपवार, अपर्णा चिडे, साधना धकाते, शैला चिमड्यालवार, सविता कोट्टी, समता बनसोड, फर्जना शेख, विजया तत्वादी, राणी पाल, श्वेता मंडलवार, उज्ज्वला निमगडे, प्रियंका बेंद्रे, मीनाक्षी गुजरकर, कोकिळा पोटदुखे, कविता जुमडे, प्रणाली शेंडे, रश्मी हिवरे, गायत्री श्रीरामे, नुपूर मोडक, रजनी रणदिवे, पूनम मडावी, कविता दिकोंडवार, प्रांजली दिकोंडवार, चंदा कामडी, जयश्री मंगरुळकर, करुणा गावंडे, माधुरी सोनटक्के आदींनी प्रियंकाला वाढदिवसाच्या शुभेच्छा व शुभकामना दिल्या आहेत. किरण साळवी, सुवर्ण भारत प्रति.
नमस्कार. महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचलं ग्रुपची मी मुख्य संयोजिका रंजू दिलीपराव मोडक. सहज सुचलं ग्रुपवरील आपल्या एक युवा सदस्य कुमारी प्रियंका गायकवाड हिचा आज वाढदिवस. प्रियंकाला माझ्यातर्फे, माझ्या पूर्ण कुटुंबातर्फे, सहज सुचलं ग्रुपवरील पूर्ण सदस्यातर्फे, मायाताई, मेघाताई, शैला चिमडेलवार, साधनाताई धकाते आणि आपल्या ग्रुपवरील पूर्ण सदस्यातर्फे प्रियंकाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रियंका ही बरेच वर्षापासून सहज सुचलं ग्रुपला जॉईन झालेली आहे आणि तिचं बरेच कार्य सहज सुचलं ग्रुपला नेहमी चालू असते. प्रियंकाचा जन्म हा भद्रावती तालुक्यातील शेगाव या गावात झालेला आहे. प्रियंकाचं शिक्षण प्राथमिक शिक्षण शेगावला झालेलं आहे. त्याच्यानंतरचं शिक्षण शेगाव बुजुर्ग येथील कन्या शाळेमध्ये झालेलं आहे. तिचं कॉलेज लाईफ हे लोकमान्य ज्युनियर कॉलेज भद्रावती इथून तिने पूर्ण केलेलं आहे. तिला degree J D college of engineering college man and management Nagpur येथे तिने डिग्री केलेली आहे. तिला मिळालेले पुरस्कार हे महाराष्ट्रातील आदिवासी रत्न पुरस्कार, महाराष्ट्रातील आयडियल क्रीडा मुंबई पुरस्कार, युनिसेफ नेहरू युवा केंद्र महाराष्ट्र क्रीडा मंत्री म्हणून तिला एक पुरस्कार मिळालेला आहे. लोकहिततर्फे तिला पुरस्कार मिळालेला आहे मूलला. मुंबई येथे राज्यपाल रमेश बेसला तिने भेट दिलेली आहे. विधान भवन, विधान परिषदला भेट देऊन तिने चर्चा नीलमताई यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. सध्या ती स्पर्धा परीक्षेसाठी चंद्रपूरला राहत आहे आणि स्पर्धे परीक्षेसाठी ती अभ्यास करून मेहनत घेऊन राहिलेली आहे आणि तिला त्याच्यामध्ये यश मिळेलच याची आपल्याला खात्री आहे आणि आपण सर्वांनी तिला आशीर्वाद देऊन तिला तिला तिचं यश मिळेल याची खात्री देऊया. आणि नमस्कार, वाढदिवसाच्या प्रियंका तिला तुला खूप खूप शुभेच्छा.